आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप हे केवळ एक वनस्पती नसून ती घरातील पवित्रता, सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीचा वास दर्शवत असते. पण कधीकधी आपण अनुभवतो की तुळशीचं रोप नीट सांभाळूनही अचानक वाळतं, जळतं किंवा नष्ट होतं. हे फक्त निसर्गाचा भाग आहे का, की यामागे काही आध्यात्मिक संकेत आहेत? चला तर मग जाणून घेऊया की तुळशीचं रोप जळण्यामागचं नेमकं कारण काय असू शकतं, त्यावर कोणते सोपे उपाय आहेत आणि हे उपाय केल्याने आपल्याला कोणते आध्यात्मिक व मानसिक लाभ होतात. जाणून घेऊया तुळस जळण्यामागचं कारण. नकारात्मक ऊर्जा किंवा दोष. घरात वाद, अपवित्रता किंवा वास्तुदोष असल्यास तुळशी वाळते किंवा जळते. कडवी नजर, नजर लागणे. घरातील सकारात्मकता दिसून दुसऱ्यांकडून वाईट नजर लागू शकते. अयोग्य दिशा. तुळस नेहमी उत्तर पूर्व दिशेला लावावी. चुकीच्या दिशेने परिणाम होऊ शकतो. रोज पूजन न करणे. तुळशी ही पूजनाची वनस्पती आहे. रोज दिवा, पाणी ओवाळणे आवश्यक. अशुद्धतेमध्ये स्पर्श करणे. मासिक पाळी, मृत्यू किंवा अपवित्र अवस्थेत तुळशीला स्पर्श केल्यास रोप परिणामित होऊ शकते. जाणून घेऊया तुळशी वाचवण्यासाठी आणि नव्याने रोप येण्यासाठी उपाय. तुळशीला रोज पाणी द्या व सूर्योदयानंतर ओवाळा. तुळशीपुढे ओम तुलस्यै नमः हा मंत्र रोज 11 वेळा म्हणा. तुळशीच्या कुंडीत गंगाजल किंवा गोमूत्र मिसळून पाणी द्या. तुळशीच्या मुळाजवळ हळद, कुंकू आणि अक्षता अर्पण करा. घरातील वातावरण पवित्र ठेवा. वाद, कटुता, टीका टाळा. तुळशीपुढे संध्याकाळी दिवा लावा व रामरक्षा, विष्णू सहस्त्रनाम वाचा. गुरुवारी किंवा तुळशी विवाह दिवशी नवीन तुळस लावा. जाणून घेऊया हे उपाय केल्यास काय लाभ होतो. घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. आरोग्य, शांतता व सुख समृद्धी घरात नांदते. वास्तुदोषाचे निवारण होते. लक्ष्मीचा वास टिकतो व धनवृद्धी होते. घरात आध्यात्मिक ऊर्जा वाढते आणि देवघर बलवान होतं. तुळस जळणे हा नुसता योगायोग नसून हे एक सूचक संकेत आहे की आपण आपल्या घरातील ऊर्जेकडे लक्ष द्यायला हवं. हे उपाय करून आपण घरात सकारात्मकता, पवित्रता आणि देवकृपा नक्कीच अनुभवू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या घरात तुळशीसारखं पवित्र रोप सदैव फुलत राहो ही श्री विठ्ठल चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.